काँग्रेसवर आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर का बोलावं लागतं? याचा स्पष्ट अर्थ आहे की भाजप तुम्ही काँग्रेस मुक्त केलेली नाही, भाजप तुम्ही काँग्रेस युक्त केलेली आहे. कारण भाजपामध्ये आता जे सगळे लोक आहेत ते काँग्रेसचेच लोक आहेत, पण ते कोण आहेत? ते सगळे करप्टेड आहेत. जे करप्टेड तुम्ही घेतले. तुम्हाला भ्रष्टाचार निर्मूलन करायचं होतं म्हणजे स्वच्छता करायची होती, पण राजे हो नीट समजून घ्या, जर स्वच्छता करायची असेल तर सगळा परिसर स्वच्छ करताना कुठेतरी एका ठिकाणी डस्टबिन ठेवावी लागते, त्या डस्टबिनमध्ये कचरा साठवावा लागतो. भाजपाला जर वाटत असेल की आम्ही देश स्वच्छ करत आहोत, तर हो, तुम्ही स्वच्छ केलाय का देश? मग या देशातल्या ज्या ज्या लोकांवर आरोप केले होते, इकडचाच व्हिडिओ स्पेशालिस्ट ज्याच्या HD सीड्या निघाल्या, अत्तल हन्नाला त्याला तल मी बघूनच घेतो म्हणनाला, दत्त्या दत्त्यावर आरोप केले होते, त्या त्यावर त्यांना नंतर काय केलं ते आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना. काय झालं पुढे त्याचं ते? हा व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्या, या सोमय्याने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केल्याने सांगितलं हत्तल खंदनी खोलत आहे, भावना गवळी तल माफिया है, हसन मुश्रीफ कले तल मी हत्तोला घेऊन चाललोय, अजित पवार सत्तल हजार कोटी. अरे काय केलं पुढे त्याचं? काय केलं पुढे त्याचं? ह्या ज्यांच्या ज्यांच्यावर तुम्ही घाण म्हणालात, कचरा म्हणालात आणि साफ करतो म्हणालात, ते सगळं भाजप नावाच्या डस्टबिन मध्ये तुम्ही टाकून घेतलं. भाजपाची डस्टबिन झाली आता. आम्हाला आनंद आहे की महाराष्ट्र स्वच्छ केलाय आणि डस्टबिन भाजपकडे आता जमा झालेली आहे. सगळी भाजपा डस्टबिन आणि नव्या लोकांना, नव्या माणसांना संधी मिळते. पण हे सगळं चालू असताना एकीकडे संपलं संपलं म्हणणारे लक्षात आलं की अरे 3 टप्प्यात तर आपल्या बाजूने काहीच नाहीये कौल सगळीकडे. म्हणजे मी जेवढा भाग फिरलीये, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, भंडारा असेल, गोंदिया असेल, यवतमाळ, रामटेक, नागपूर, वर्धा, हिंगोली, बुलढाणा, परभणी, धाराशिव, सोलापूर, माढा, बारामती, पंढरपूर, कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, मिरज, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, महाड, अलिबाग, अगदी इथपासून ते ठाणे, बारामती किंवा पालघर हा सगळा ज्या वेळेला भाग मी फिरते, नांदेड, लातूर हा सगळा भाग मी फिरते, तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की महाविकास आघाडी तर 35 पर्यंत मजल गाठते, इतकं चांगलं प्रदर्शन चालू आहे. आता काय करायचं? मग सेठजी परत बिथरले आणि सेठजी काल असं म्हणतात, मेरी शरद पवार जी से विनती है और उद्धव जी से भी मेरी विनती है कि आप हमारे साथ आइए.
क्यों आएंगे हम आपके साथ? दादा हो, नीट समजून घ्या, भाजपा संभ्रमित करण्याचा प्रयत्न करते, भाजपा मतदारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करते. भाजपच्या हे लक्षात आलंय की सगळं गुडविल जे आहे आज घडीला महाराष्ट्रातलं, ते गुडविल आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे आणि <clears throat> ते गुडविल शेअर करण्यासाठी म्हणून अशा पद्धतीची संभ्रमित वक्तव्य केली जात आहेत. या संभ्रमाला अजिबात बळी पडायचं नाही. लक्षात ठेवा, ज्यांनी महागाई आसमानाला भिडवली, ज्यांनी महिलांचा सन्मान राखला नाही, ज्यांनी आमच्या फुले शाहू बाबासाहेबांचे अवमान करणारी वक्तव्य करणाऱ्या भगत कोश्यारी भगतसिंग असतील किंवा चंद्रकांत पाटील असतील, अशा लोकांच्या बद्दल साधा निंदाव्यंजक ठराव सुद्धा मांडला नाही. ज्यांनी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना उघड्या डोळ्यांनी बघितलं, ज्यांनी सगळे भ्रष्टाचारी आपल्याकडे घेऊन आपली डस्टबिन केली आणि ज्यांनी उद्धव साहेबांच्या आणि पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसायचा प्रयत्न केला, अशा कपटी भाजपाच्या सोबत आपण कतई जाणार नाही. हा संभ्रम नसावा कुणाच्याही मनात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एक जबाबदार पदाधिकारी म्हणून सांगते की भाजप सोबत पुन्हा घरोबा नाही, नाही जाणार आम्ही तिकडे. त्यामुळे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय, वो बुलाती है मगर जाने का नहीं, वो बुलाती है, जाने का नहीं है हमको. तय करने का है कि हम नहीं जाएंगे उधर. और क्यों नहीं जाएंगे? तो भैया डस्टबिन की तरफ कोई जाता है भला? डस्टबिन से तो लोग नाक मरोड़ के जाते हैं. मोदी जी आपने पार्टी की पूरी डस्टबिन बना के रखी हुई है, हम काहे आएंगे आपके साथ? राजे हो, ह्या सगळ्या लोकांना का माझ्यासाठी संजय दीना पाटील ही एक सीट म्हणून मी बघत नाही. एका खासदाराला निवडून द्या एवढं एवढं मर्यादित अपील करायला मी आलेलीच नाहीये घाटकोपरमध्ये. एका खासदाराला निवडून द्यावं एवढं माझं अपेक्षित, इतकं छोटंसं माझं ध्येयच नाहीये. मला असं वाटतंय मी राज्यभर पायाला भिंगरी लावून फिरतेय आणि गेली 15-20 वर्ष चळवळीमध्ये काम करते. 20 वर्ष चळवळीत काम केल्यानंतर जे मला लक्षात आलंय की एका मोठ्या प्लॅटफॉर्मवरून आवाज लाऊड करून मांडला पाहिजे आणि का मांडायचा आणि याच वेळेला पॉलिटिकल स्टँड का घ्यायचा. ज्या ज्या बाबासाहेबांचं नाव आम्ही ठामपणे घेऊन सांगतो की कायदा माझ्या बाप्पानं लिहिलाय, तो कसा वापरायचा तो मला कळतो. त्या कायद्याला आणि त्या संविधानाला जर भाजपा नख लावणार असेल, ते संविधान जर भाजपा बदलू पाहत असेल तर भाजपाला रोखणे ही आमची जबाबदारी असेल. आम्ही क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचे, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे, छत्रपती शिवरायांचे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, कॉम्रेड सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचे क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचे, फातिमाबी शेखांचे जर आम्ही वारसदार असू तर ही आमची जबाबदारी असेल की होय, संविधानाला नख लावू पाहणाऱ्या लोकांना आम्हाला रोखावं लागेल. का रोखायचंय अजून एक समजून घ्या. हे लोक सांगतात की हम 400 पार जाएंगे. कैसे पता रहे तुमको 400 पार जाने वाले करके? हा, आईला त्या पुलवामामध्ये 400 किलो RDX आला ते तुम्हाला कळलं नाही. 400 किलो RDX मुळे आमची एवढी माणसं मेली ती कळली नाही, आणि तुम्ही 400 पारची भाषा करताय. ज्या 400 किलो RDX मुळे तुम्ही आमच्या जवानांचा बळी घेतलात आणि तुमची सल्तनत कायम ठेवायचा प्रयत्न केलात, ती तुमची सल्तनत या वेळेला आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. या वेळेला आम्ही तुम्हाला धडा शिकवू, आम्ही तुम्हाला सांगू. बरं, ह्यांच्या भक्तांचं फार अडचण आहे हो दादा. आपण किती बी जीव तोडून सांगू दे, भक्त म्हणजे ना 90च्या हिरो हिरोईन सारखे झाले. ते 90चे चित्रपट होते की नाही, संगीता बिजलानी, परवीन बाबी, हेमा मालिनी, जयाप्रदा वगैरे त्यांचे चित्रपट. त्या चित्रपटांमध्ये काय असायचं की त्यांचे बाप असायचे डॅनी, प्राण, प्रेम चोप्रा वगैरे. तर त्या अख्ख्या गावाला पिक्चरमध्ये अख्ख्या गावाला वस्तीला माहिती असते की हिरोईनचा बाप चोर आहे, डाकू आहे, फेकू आहे, खोटारडा आहे, जुमलेबाज आहे, बदमाश आहे, स्मगलर आहे, सगळ्यांना माहिती आहे. एकट्या हिरोईनला तेवढं माहित नाही. हिरोईनला माहितीच नाही की आपला बाप काय काय करतोय ते. भक्तांची अवस्था ती आहे. अख्खं जग म्हणतंय की अरे मोदी जी फेकूगिरी कर रहे, वो फेक रहे हैं, वो जुमलेबाजी कर रहे हैं. कितने जुमले किए थे, कभी बोला 15 लाख आएंगे, कभी बोला हर एक के खाते में 15 लाख, कभी बोला हर साल 2 करोड़ बेरोजगारों को रोजगार, कभी कुछ तो कभी कुछ. कितना फेकेंगे, कितना फेकेंगे. और राजा बाबू का गोविंदा फीका पड़ गया, इतना इनकी तेज तर्रार कॉस्ट्यूम बदलते बदलते निकले जा रहे हैं. कितने तेज तर्रार है, और बस एडवर्टाइज पे एडवर्टाइज चलाए जा रहे हैं. पण इथल्या लोकांचं काय? किती दिवस झाले गेल्या 10 वर्षामध्ये डीएडची भरती नाही, बीएडची भरती नाही. गेल्या 10 वर्षामध्ये समाज कल्याणची भरती नाही, आरोग्य सेवकांची भरती नाही, अंगणवाडीचे पगार नाही, आशा वर्करचे पगार नाही. BARTI, Babasaheb Ambedkar research training and institute, काय परिस्थिती करून टाकली बार्टीची. एवढ्या बदमाशपणा केला त्या बार्टीच्या सोबत की बार्टीमधले सगळ्याच्या सगळ्या नोकऱ्या, सगळ्याच्या सगळ्या जागा आउटसोर्सिंगच्या मार्फत भरायचं ठरवलं आणि आउटसोर्सिंगची ठेकेदारी पुन्हा यांच्याच हिमायतगारांना मिळते. काय करून टाकलं बार्टीमध्ये. अर्धा वर्षापूर्वी जिथे बाबासाहेबांचे खंड वाचायला मिळायचे, जिथे सगळ्या चळवळीतल्या लोकांची पुस्तकं मिळायची, पॅन्थरचा इतिहास वाचायला मिळायचा, मी व्हिडिओ दाखवू शकते, मी स्वतः तिथे जाऊन भेटून आले. आज घडीला जर बघितलं तर बार्टीच्या अगदी एंट्रन्सला जो बुकचा एक शेल्फ ठेवलाय, त्या शेल्फमध्ये पुस्तकं कुठली सापडतात? गोमूत्र से क्या बनता है.
काय काय आहेत तिथे पुस्तकं? पांचजन्य, राशी भविष्य, आपका दिन कैसे जाएगा, बार्टीमध्ये पुस्तकं ठेवली. काय बदमाशपणा आहे की आमच्या चळवळीचा सगळा इतिहास बदलू पाहतात. आणि आमच्यात बी काय कुठं कमी आहे का? आमच्यात बी लय शाने. जेव्हा चंद्रकांत पाटलांनी आमच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, वाटेल त्या पद्धतीने वक्तव्य केली. जेव्हा क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल भगतसिंग कोश्यारी बोलले, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र साधने प्रकाशन समितीची सदस्य म्हणून मी सगळ्या सदस्याच्या सगळ्या समितीला म्हटलं की अरे आपल्या बापाचा अपमान केला जातोय, आपण का सहन करायचं? या समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील आहेत, जोपर्यंत ते राजीनामा देत नाही तर आपण ज्या राजीनामा देऊन बाहेर पडूया. चिकटून बसले. म्हटलं जाऊ दे बाबा, तुम्हाला तुमचं लखलाभ, मी माझं बाहेर पडते, आपण आपला राजीनामा देऊन बाहेर पडलेलं बरं, तुमचं काही का चालेल ना तिकडे. काय पद्धतीचं राजकारण केलं की हेच ते मंगलप्रभात लोढा असतील, प्रसाद लाड असतील किंवा भगतसिंग कोश्यारी असतील, या सगळ्या लोकांनी जेव्हा महापुरुषांचा अवमान केला, देवेंद्र फडणवीसांनी साधा साधा निंदाव्यंजक ठराव सुद्धा सभागृहात मांडला नाही. म्हणजे मुद्दाम महापुरुषांबद्दल. आणि हे असं का करतात? हा अवमान चुकून होत नाही, कारण त्यांचं ठरलंय की त्यांना फुले, शाहू, आंबेडकर हे राज्याचे, हे या देशाचे, ज्यांनी या देशाचे आयकॉन झाले होते, जी या देशाची या राज्याची आधारशिला वैचारिक ज्यांनी बनवलेली आहे, ते सगळे आयकॉन त्यांना रद्दबातल करायचे आहेत आणि त्यांना गोळवलकर आणि ती सगळी जी काही त्यांची सगळी वंशावळ आहे त्यांना आयकॉन म्हणून स्थापित करायचे. अशा सगळ्या काळामध्ये आपण ठरवावं लागेल की आपल्याला काय करायचंय. आणि जे म्हणतात ना की आम्ही हिंदू हिंदू हिंदू, यांना काय कळला हिंदू तरी? खरंच हिंदुत्व कळतं का यांना? आणि हिंदुइझम तरी कळतो का? अरे त्या बारसू रिफायनरीमध्ये ज्यांच्यावरती लाठी हल्ला झाला, काय ते हिंदू नव्हते? लाठी हल्ल्यात मरणारे कोकणातले हिंदू नव्हते? जखमी झालेले हिंदू नव्हते? तिकडे वारीला देहू आळंदीमध्ये ज्या वारकऱ्यांवर हल्ला झाला, काय ते हिंदू नव्हते? इकडे ज्या अंतरवली सराटीमध्ये ज्या मराठा भावांवरती लाठी हल्ला झाला, काय ते हिंदू नव्हते? कुणाबद्दल बोलताय देवेंद्र फडणवीस? मुळात देवेंद्र फडणवीसांकडे कुठलाही मुद्दा बोलण्यासाठी नाही दादा हो. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक एक मत महत्वाचं, कारण 272चा कोरम पूर्ण करणे त्यांनी मागच्याच वेळेला पूर्ण केला होता. त्यांच्याकडे 300 खासदार होते. त्यांची अडचण कुठे होती? राज्यसभेत त्यांचा कोरम पूर्ण होत नव्हता, कारण according to Indian constitution article 368C, भारतीय राज्यघटनेच्या कलम 368 क नुसार घटना दुरुस्तीची जी पद्धत सांगितली त्यामध्ये वर 272 खासदार आणि खाली निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्य यांचं मिळून जर सहमती असेल तर घटनेची चौकट बदलता येते. हे सांगितलं कुणी? के डायसी, नानी पालखीवाला, सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आणि दस्तूर खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आज घडीला भाजपाकडे वर वर ऑलमोस्ट 272 पेक्षाचं बहुमत आहे, खालचं गणित त्यांना बसवायचं आहे. लोकसभा जिंकल्या तर ते विधानसभाला हात घालू शकतात. आपल्याला ही निवडणूक का गरजेची आहे? कारण विधानसभेला त्यांना शिरकाव करू द्यायचा नाही, कारण निम्म्यापेक्षा अधिक घटक राज्यांमध्ये जर ते पोचले तर या घटनेला धक्का पोचू शकतो. हे मी कलमांसकट सांगते. आता म्हणून जेव्हा आपण त्यांना अडवायला बघतोय त्यावेळेला ते जाहिरात करतात. म्हणजे एकतर भांडवलदार सगळे, मिहीर कोटेच्या बद्दल मला काहीच बोलायचं नाहीये, एक शब्द पण बोलणार नाही. म्हणजे मिहीर कोटेच्याने टोल नाक्याचं काय गाजर दाखवलं, क्रीडा संकुलचं काय केलं, मिहीर कोटेच्याने इथल्या एकूण कामांमध्ये काय घोळं घातले, कुठं कुठं पैसे खाल्ले. कारण मला असं वाटतंय की Mihir Kotecha nothing more than a just political stooge. एका राजकीय प्याद्यापेक्षा माझ्यासाठी मिहीर कोटेच्याची फार काही मोठी अहमियतच नाहीये. आणि प्यादी धरण्यापेक्षा वजीर धरला पाहिजे. ह्या सगळ्या प्याद्यांची ह्या कळसूत्री बाहुल्या हलवणारा जर कोण असेल तर राज्यात देवेंद्र फडणवीस आणि केंद्रात नरेंद्र मोदी. त्यामुळे हे दोन म्होरके एकदा धरले गेले पाहिजेत. कारण हाच मुलुंडचा व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या तिकडे जाऊन बोलत होता वाहिनींना बोलताना की मला तर मातोश्रीवर बोलायचंच नव्हतं, देवेंद्रने मला खूप आग्रह केला, देवेंद्र मुले. त्यामुळे आम्हाला मिहीर कोटेचा नाही, मिहीर कोटेचा नाही, आमच्यासाठी महत्वाचं काय आहे? देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी या दोघांना एकदा धडा शिकवणं आमच्यासाठी जास्त गरजेचं आहे आणि त्यावर आम्ही जास्त काम केलं पाहिजे. दादा हो, हेही नीट समजून घ्या की ज्या ज्या लोकांच्या बद्दल ज्या ज्या पद्धतीने या लोकांनी आंदोलनं केली किंवा बोलले गेले त्यामध्ये आता ते सांगतात की आम्हाला म्हणजे विश्वगुरु मोदींना पंतप्रधान करायचे. हा कुठून विश्वगुरु झाला, कसा विश्वगुरु झाला, कुणी केला विश्वगुरु? तर म्हणे G20चा अध्यक्ष. राजे हो, नीट समजून घ्या, आपण सगळे शिकलेले लोक आहोत, आपण सगळे महत्वाचे, आपण अभ्यास करणारे लोक आहोत. या देशामध्ये G20 पेक्षा सुद्धा फार मोठमोठ्या संघटना होऊन गेल्या. सेटो आहे, सेंटो आहे, नाटो आहे, सार्क आहे, ब्रिक्स आहे, कितीतरी युनो आहे, हू आहे, युनेस्को आहे. आणि या मोठमोठ्या संघटनांची प्रमुख पदं भारताकडे केव्हाच आलेली आहेत. पण अडचण काय झाली? पापा पापा वॉर रुकवा दी, पापा वॉर रुकवा दी. अगर पापा तुम्हारा वॉर रुकवा सकता है, इतना बड़ा तुम्हारा पापा है, तो पापा ने महंगाई क्यों नहीं रुकवा दी?
अगर पापा तुम्हारा वॉर रुकवा सकता है तो पापा महंगाई क्यों नहीं रुकवा सकता? अगर पापा वॉर रुकवा सकता है तो पापा बेरोजगारी क्यों नहीं रुकवा रहा है? अगर पापा वॉर रुकवा सकता है, बाहर का वॉर रुकवा सकता है ना, तो पापा इस देश में हिंदू मुस्लिम बनाम जो दंगे होकर हमारे ही भाई बहनों की खून की नदियां बहाई जा रही है, वो क्यों नहीं रुकवा रहा है? पापा बड़ा कलाकार है, शातिर कलाकार है. पापा पापा ऍडव्हर्टाइजमेंट का कलाकार है. हा फक्त जाहिरातींचा बादशाह आहे, वास्तवात हा काहीच करत नाहीये. फक्त जाहिराती चालू आहेत. आणि जाहिरात कुणाची असते दादा हो? हे सांगतायत आम्ही 400 पार होऊन 45 पार. अरे कसं 400 पार होणार आहेत तुम्ही? कसे होणार आहेत तुम्ही 400 पार? तमिळनाडूत तुम्हाला कोणी एंट्री देत नाही, केरळमध्ये तुम्ही झिरो आहात. पंजाबमधल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनात तुम्ही खिळे ठोकले, तो शेतकरी वाट बघतोय. दिल्लीत आता वाघ आज बाहेर आलाय. आंध्र कर्नाटकची परिस्थिती डोळ्यासमोर आहे. आणि महाराष्ट्रात तर यांना लोक तानू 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 नाद करायचा नाही तुम्ही. पण तरी जाहिराती चालू आहेत. पण जाहिरात कशाची असते दादा हो? पोरं हो, नीट समजून घ्या, डोकं शांत ठेवून समजून घ्या. तुम्ही नेटफ्लिक्स बघता, तुम्ही अमेझॉन बघता, तुम्ही युट्यूब बघता, काय काय चालतं तुमच्याकडं. तुम्ही जेव्हा जाहिरात बघता तेव्हा जाहिरात चांगल्या गोष्टीची होत नाही रे दादा हो. जाहिरातीत दाखवलं जातं का बाबासाहेबाचा अमुक खंड वाचा चांगला आहे, फुल्यांचं हे पुस्तक वाचा, शाहू महाराजांचा हा हा विचार वाचा, हा संविधानाचं हे कलम वाचा, अमुक एक पुस्तक तुमच्या करिअरसाठी चांगलं आहे, हा हा तुमच्या करिअरचा कोर्स करा. येते जाहिरात नाही. नेटफ्लिक्स आणि अमेझॉनवर जाहिरात कशाची आहे? जंगली रमी पे आओ ना महाराज. नेटफ्लिक्सवर जाहिरात कशाची आहे? अरे बोलो जुबा केसरी. नेटफ्लिक्सवर जाहिरात कशाची आहे? खूब जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार, आप मैं और बॅक पाइपर. दादा हो, जाहिरात वाईट गोष्टींची असते. मोदी वाईट विचारांचे आहेत. त्यांचा विचार जाती धर्मांना विभागणारा विचार आहे. त्यांनी जाती जातीच्या आणि धर्मा धर्माच्या भिंती उभ्या केल्यात. एकट्या फक्त आणि फक्त इथे तुम्ही एक जागा आम्हाला निवडून द्यावी, तुम्ही संजू भाऊला फक्त मत द्यावं, एवढ्यासाठी ही रिस्क नाहीये. एका खासदारकीच्या सीटसाठी ही रिस्क नाहीये राजे हो. हे नीट समजून घ्या की त्यांना माहिती होतं की निवडणुका लागणार आहेत. त्यांना माहिती होतं की महाराष्ट्रातले लोक त्यांना बेरोजगारीवर प्रश्न विचारतील, महाराष्ट्रातले लोक त्यांना महागाईवर प्रश्न विचारतील. मग त्यांनी आधीच नाटक सुरू केलं, हिंदू मुस्लिम दंगा फसाद सुरू केला. हा हिंदू तो मुस्लिम, हा हिंदू तो मुस्लिम. मग त्यांची ब्रिगेड सुरू झाली. नवनीत राणा असतील, नितेश राणे असतील, मोहित कंबोज असतील, ती ब्रिगेड बोलायला लागली. नाही त्या भाषा सुरू केल्या. आज पुण्यात त्यांचा एक उपकंत्राटदार बिनशर्त पाठिंब्यावाला बोलत होता.
कोण फतवे काढतोय म्हटलं, का फतवे, आम्ही पण फतवा काढू. अरे काढ की, काढ की फतवा. जे ठरवतील काय, मुळात तुम्ही मुस्लिम मतांना किंवा बौद्ध मतांना गृहीत का धरता? Who are you? तुम्ही काय ठेकेदार आहात का आमचे? बौद्धांना मेंदू आहे, मुस्लिमांना मेंदू आहे. जात आणि धर्मावर बोलणाऱ्या या सगळ्या औलादींना सांगावं लागेल की तुम्ही काय पद्धतीची भाषा करताय, कुणाला शहाणपण सांगताय तुम्ही? आणि त्याचा परिणाम काय झाला माहितीये का? या देशात, या राज्यात कायद्याचं राज्य असायला हवं होतं, पण हे राज्य कायद्याचे म्हणण्यापेक्षा हे राज्य गुंडांचे, हे राज्य खंडणीखोरांचे, हे राज्य चोरांचे झाले की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. काय पोलिसांचा धाक राहिला? अरे आपण आंदोलन केलं एखादं, गेलो आपण एखाद्या ऑफिसमध्ये, जरा काही झालं जास्तीचं आपण बोललो, नियमावर बोट ठेवलं की अधिकारी सांगतोय प्रशासकीय कामात दखलंदाजी केली, टाका 353. बरोबर आहे, लगेच आपल्यावर 353. विचार करा, नितेश राणेच्या सभेमध्ये तो चिथावणीखोर बोलतोय म्हणून पोलीस बंदोबस्ताला गेले तर पोलिसांवर दडपण आणण्याचा प्रयत्न नितेश राणे करतो आणि सांगतो की ऐ, काय करायचं ते करून घ्या रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. काय पद्धत आहे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. अरे नारायण भाऊचा पत्ता कणकवलीच आहे राजा, सागर बंगल्यावर देवेंद्र भाऊ राहतात. हे दडपण आणण्याचा प्रकार आहे, पोलिसांना घाबरवण्याचा प्रकार आहे, पोलिसांवरती एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. मग दुसऱ्या वेळेला पोलिसांनी काय केलं? खरं तर हे सगळं चालू असताना पोलिसांनी 353 दाखल करणं अपेक्षित होतं, पण नाही दाखल झाली, नाही दाखल झाली. प्रशासकीय कामकाजात अडथळा आणला जातोय. बरं, पोलिसांना नोकरी वाचवायची असेल, पण ते ज्या खात्याचे कर्मचारी आहेत त्या खात्याचा मिनिस्टर हा त्या खात्याचा पालक असतो. मग त्या खात्याचे मिनिस्टर म्हणून देवेंद्र फडणवीसांनी पुढाकार घेत 353 का दाखल केली नाही? हिंमत वाढली नितेश राणेची आणि पुन्हा तो म्हणाला दुसऱ्या सभेमध्ये, ओय पोलीस हो, काय माझा व्हिडिओ रेकॉर्ड करता? इथं बघा, ते आचारसंहितेचा कॅमेरा व्हिडिओ रेकॉर्ड करायला लागलाय. तुमच्या बॉडी लँग्वेजवरून कळतं रे डिपार्टमेंटचा कुठला आणि आचारसंहितेचा कुठला ते. मी म्हणलं ना कायदा माझ्या बापानं लिहिलाय म्हणून. मग काय झालं, पोलिसांनी व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली. काय म्हणतोय नितेश राणे? नितेश राणेने सांगायला सुरुवात केली, ए काय व्हिडिओ रेकॉर्ड करायचं ते करा रे, फार फार तर काय कराल, माझा व्हिडिओ रेकॉर्ड कराल आणि आपल्या बायकांना नेऊन दाखवाल. कोण तू, कोण तू, तुझा काय म्हणून व्हिडिओ रेकॉर्ड केला जाईल? तू कोण असा चिकना बाण तरणार आहे की तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करावा कुणी? सुरू झाला म्हणता म्हणता संपते, तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करायचा होय?
दहशत निर्माण करायचा प्रयत्न होता, पोलिसांच्या वर्दीचा अपमान करायचा प्रयत्न होता, या कायद्याचा अपमान करायचा प्रयत्न होता, पण यावरही देवेंद्र फडणवीसांनी चकार शब्द काढला नाही. राजे हो, म्हातारी मेल्याचे दुःख नसते पण काळ सोकावतो. काळ सोकावला, पोलिसांचा धाक राहिला नाही. परिणामी कधी काळी निर्जन रस्त्यावर अंधारात गुन्हे घडत असतील, एकमेकांना सुपाऱ्या दिल्या जात असतील, खुणं पाडली जात असतील, पण देवेंद्र फडणवीस राज्यात गृहमंत्री झाल्यापासून काय परिस्थिती झाली? एका माय माऊलीला आधी मारलं, मग तुकडे केले, मग फ्रीज मध्ये ठेवले, मग कुकर मध्ये शिजवले, मग मिक्सर मधनं काढले, रोज एक एक किलोचे तुकडे कुत्र्यांना खाऊ घातले. एवढा क्रूरपणा! काय पोलिसांचा धाक राहिला? अरे लोक फेसबुक लाईव्ह करून गोळ्या घालायला लागले एकमेकांना. काय पोलिसांचा धाक राहिला? पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घातल्या जाऊ लागल्या, घातल्या का नाही? हे कुणामुळे झाले? पोलिसांचा वचक कमी झाला तो कुणामुळे? तो देवेंद्र फडणवीसांसारख्या लोकांमुळे, ज्यांना कायदा म्हणजे आपल्या घरचा घरगडी वाटतो, ज्यांनी कायद्याचा वापर निव्वळ आणि निव्वळ जो कुणी विरोधक लोकशाहीची भाषा करेल त्याला पायबंद करण्यासाठी केला. दादा हो, हा कायदा राखणं आपली जबाबदारी आहे. कारण या कायद्याने आपल्याला काय दिलं तर या कायद्याने आपल्याला सांगितलं, उठा रे उठा, तुमच्या पाठीला रबर नाही कणा आहे, ताठपणे उभे राहा, ताठपणे. तो कायदा आम्हाला आता टिकवावा लागेल, जगवावा लागेल, म्हणून गरजेची आहे ही निवडणूक. का आम्ही म्हणतोय की ही निवडणूक गरजेची आहे? माया हो, तुम्ही विचार करा. अरे कालपर्यंत काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण होतंय. तुमच्या खिशातले 200 रुपये हरवले माय, जीव किती तळमळतोय. 200 रुपये गेले, कष्टाचे पैसे होते बघा, 2 दिवस झालं मोडले नव्हते, लेकराला सुद्धा काही दिलं नव्हतं घेऊन, 200 रुपये गेले. आयला सकाळपासून चहा सुद्धा पिला नाही राव, 200ची नोट जपून ठेवली होती. अरे रिक्षा केली नाही, उन्हात चालत आलो, 200 रुपये. 200 रुपये हरवले तर जीव किती तळमळतो. दादा हो, ज्यांच्या बापजाद्यांनी रक्ताचं पाणी करून, हाडाची काडं करून, जीवाचं रान करून हा अख्खा पक्ष उभा केला, त्यांचा अख्खा पक्षच इथला कायदा, इथली ईडी, इथलं सीबीआय, इथला इलेक्शन कमिशन सगळं ताब्यात घेऊन जर अख्खा पक्ष हे चोरून नेत असतील तर यांना मशालीचे चटके द्यावे लागते, दाखवावं लागेल, एकदा हबाडा द्यावा लागेल. जर हे इथल्या कायद्याला, इथल्या पोलीस व्यवस्थेला, इथल्या स्वायत्त यंत्रणांना गृहीत धरत असतील तर या देशाचं संविधान, या देशाचा कायदा काय आहे हे एकदा त्यांना ठणकावून सांगावं लागेल. आणि हो, हे सगळं करताना सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी स्पष्टपणे सांगितले आहे की आमचे हिंदुत्व तुमच्यासारखे नाही आहे कट्टरपंथी. तोंडात राम आणि हाताला काम हा मूलमंत्र आम्ही सांगतोय. शेंडी जानव्याचं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही, हे स्पष्टपणे उद्धव साहेबांनी सांगितले. आणि आम्ही उद्धव साहेबांच्या सोबत आणि पवार साहेबांच्या सोबत काम करताना स्पष्टपणे सांगतोय, तुम राम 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 कहो, हम काम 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 कहेंगे. कारण आता आम्हाला काम हवं आहे. आम्ही तुमच्या धार्मिक आणि जातीय भाषेमध्ये अडकणार नाही. आमच्या बेरोजगार हातांना तुम्ही काम द्या, कारण आमची पोरं बेरोजगार करून तुम्ही तुमच्या दंगलीसाठी तुमचं राजकीय रॉ मटेरियल म्हणून जर वापरू इच्छित असाल तर आम्ही तुमचं रॉ मटेरियल होणार नाही. आम्ही या अन्यायाविरोधातली, या धार्मिक भेदभावाविरोधातली, या जाती धर्मीय विषाच्या विरोधातली, या विषारी विचारधारेच्या विरोधातली, या महागाई आणि बेरोजगारीच्या विरोधातली आम्ही ही मशाल पेटती ठेवू. माया हो, मी चळवळीतला माणूस आहे इकडे. मला काही पुढाऱ्यांसारखा लय बनचुकेपणा जमत नाही, मला काही फार मुळमुळीत काय बोलता येत नाही. आपलं कसं ओपन किचन आहे, जे शिजतंय ते दिसतंय. जे जे मला वाटतंय ते मी स्पष्टपणे मांडते. आणि मला एवढं वाटतंय की येणाऱ्या 20 तारखेला प्रत्येक बूथवर मशाल पेटली पाहिजे, पेटवायची गरज आहे. बाबासाहेबांनी चळवळीची मशाल हातात दिली, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंनी मशाल हातात दिली, छत्रपती शिवरायांनी मावळ्यांच्या हातात रात्रीची गनिमी काव्याची युद्ध करताना मशाल हातात दिली. ही मशाल पेटवणं फार गरजेचं आहे. ही मशाल तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने पेटवू शकते. यासाठी अजून 2-3 गोष्टी की सगळ्या पोरांनी लक्षात घ्या. चिन्ह सगळीपर्यंत नीट पोचलं पाहिजे. प्रत्येक बूथवर बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख चौकन्य राहा. EVM, VVPAT या सगळ्यांच्या बाबतीत फार लक्षपूर्वक काम करावं लागेल. महत्त्वाचं, काही ठिकाणी EVM machine जाणीवपूर्वक स्लो होतील का, मतदान कमी करण्याचा प्रयत्न केला जाईल का? कारण मुंब्र्यामध्ये मी बोलल्यानंतर मला मुंब्र्यातल्या सगळ्या मुस्लिम भावंडांनी सांगितलं हा प्रकार घाटकोपरमध्ये होऊ शकतो. त्यामुळे यावरही आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागेल. आपण सगळेच जण या सगळ्या गोष्टी गांभीर्यानं घ्याल, नोंदवून घ्याल. मला खरंच कुणाच्याही भावना दुखावण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. मी भावना दुखावणारं लेकरू नाही, मी बुद्धाची करुणा मानणाऱ्यांपैकी आहे. मला भावना कुणाच्याही दुखावायच्या नाहीत, कुणालाही वाईट वंगाळ बोलायचं नाही. व्यक्तिगत टीका तर मी अजिबात कुणावर करत नाही. मी विचारधारा आणि अजेंड्यावर बोलणारी पोरगी आहे. पण तरीसुद्धा काहींना वाईट वाटू शकतं, काही खबरे असतात. मीर भाई, मीर भाई देखो ना, देखो ना वो क्या बोली, मीर भाई, मीर भाई देखो ना, देखो ना मैं रेकॉर्ड करके लाया. खबऱ्यांचं फार काही नसतं. 30 60 90 हाफ बिर्याणी एवढाच फरक असते. 30 60 90 हाफ बिर्याणीसाठी जे बिचारे खबरे काम करतात यांच्यापैकी जर कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर अशा सगळ्यांची अजिबात माफी मागणार नाही. मला हेच बोलायचं होतं, असंच बोलायचं होतं, याच स्टाईलमध्ये बोलायचं होतं. माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम राहत, कारण बोलून शब्द बदलायला मी काही देवेंद्र फडणवीस, अजित पवार किंवा एकनाथ शिंदे नाही. मी sushmaandhare आहे. माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम आहे. थांबते, रजा घेते, मशाल पेटवणार आहात या अभिवचनासह थांबते. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शाहू, जय जिजाऊ, जय लहूजी.
खूप खूप.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.